दिघंची येथे जिल्हा परिषद निवडणूक व दिघंची येथे जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्ताने भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी कार्यकर्त्यांची बैठक आयोजित केलेली आहे. आपण या ठिकाणी उपलब्ध झालात. सर, गेल्या काही दिवसामध्ये आटपाडी नगरपंचायतची निवडणूक झाली. त्या निवडणुकीमध्ये माननीय तानाजीराव पाटील, शिवसेनेचे जे नेते आहेत, त्यांनी त्या निवडणुकीमध्ये तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे जे उमेदवार होते सौरभ भैया पाटील यांनी कुणबीतून अर्ज दाखल केला होता नगराध्यक्ष पदासाठी, त्यांच्यावरती टीका केली होती. आज मात्र दिघंची जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये त्यांनी स्वतःचाच मुलगा पृथ्वीराज पाटील यांचा कुणबीतून अर्ज दाखल केलेला आहे. आपण काय सांगाल या निमित्तानं?
खरं तर शिवाजी महाराजांच्या काळापासून छत्रपती शिवरायांनी 12 बलुतेदार 18 आलुतेदारांना एकत्र घेत हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. शिवरायांनी ज्या ज्या मावळ्यावरती विश्वास होता, छोट्या मोठ्या सर्व समाज घटकातील मावळ्यावरती विश्वास ठेवला आणि स्वराज्याची निर्मिती केली, म्हणून ते राजे झाले. आणि त्या राजांच्याच विचारांचा वारसा सांगणारे आज आटपाडी नगरपंचायतची नुकतीच डिसेंबरमध्ये निवडणूक झाली आणि त्यावेळेस कुणबीच्या दाखल्यावरती एक उमेदवार उभा राहिले, तेव्हा त्यांनी त्यांच्यावरती टीकास्त्र सोडलं आणि आता मात्र सोयीस्करपणे ते 1-2 महिन्यामध्येच आपण काय बोललो होतो ते विसरतायत. खरं तर त्यांच्यावरती बोलण्यात का मी मोठा नेता नाही, मी एक सामान्य भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे आणि लोकांसांगे ब्रह्मज्ञान आपण कोरडा पाषाण अशीच थोडीशी अवस्था झाली असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. जर खरंच त्यांना सामान्य कार्यकर्त्यावरती जर त्यांना प्रेम असतं, आपुलकी जिव्हाळा असता तर नक्कीच अनेक त्यांच्याकडेही कार्यकर्ते होते. जर हे दिघंची जिल्हा परिषदची जागा, जिल्हा परिषदेची जागा ओबीसीसाठी सुटली असेल तर नक्कीच त्यांच्याकडंसुद्धा ओबीसीचे अनेक उमेदवार होते. संतोष पुजारी असतील, बाळासाहेब होनराव असतील, मुन्ना तांबोळे असतील, असे अनेक जण आहेत. जर त्यांच्यासाठी जीवाचं रान गेले 15-20-20 वर्ष त्यांच्यासाठी राबलेले हे कार्यकर्ते होते, तर अशा कार्यकर्त्यांना जरी त्यांनी संधी दिली असती तर नक्कीच आम्हालासुद्धा बोलण्याची जागा अजिबात मिळाली नसती. परंतु आटपाडीच्या निवडणुकीमध्ये जर आपणच अस्त्र म्हणून एखादा मुद्दा वापरतो आणि पुन्हा स्वतःसाठी तेच शस्त्र म्हणून जर स्वसंरक्षणासाठी वापरत असाल तर नक्कीच जबाबदार नेत्यांसाठी ही कुठंतरी चुकीची गोष्ट आहे असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. आणि मी त्यांना आव्हान करेन, अजूनही 27 तारीख लांब आहे, अजूनही त्यांना विचार करायला संधी आहे. नक्कीच त्यांच्यासाठी लढलेल्या, झटलेल्या, झिजलेल्या सामान्य कार्यकर्त्यासाठी जर त्यांनी ही संधी दिली आणि कुणबी दाखल्याच्या माध्यमातून नक्कीच ते आज तालुक्याचे नेतृत्व म्हणून आजपर्यंत त्यांनी काम केलेलं आहे. अनेक ठिकाणी ते सगळीकडं त्यांचा वावर असतो, तर ते मोठ्या राजकारणात असणाऱ्या व्यक्तीनं छोट्या कार्यकर्त्यावर अन्याय होऊ नये ही जबाबदारी नक्कीच अजून मला वाटतं एक 3-4 दिवस, 2 दिवस अजून शिल्लक आहेत, तर या 2 दिवसामध्ये फेरविचार जर त्यांनी केला तर नक्कीच जरा बरं होईल. म्हणजे आपण जे बोललो होतो त्या बोलण्यावरती जर ठाम राहायचं असेल तर 2 दिवसात फेरविचार ते करू शकतात. आणि खरंच सामान्य कार्यकर्त्याचा जिव्हाळा आणि कळवळा असेल तर नक्कीच ते विचार करतील. परंतु ओबीसीचं जी सीट आहे, मग भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून कल्लाप्पाण्णा कुटे या ठिकाणी निवडणूक लढत आहेत. विठलापूर गणातून वैभव हेगडे आहेत, दिघंची गणातून वंदना संदीप शिंदे आहेत. म्हणजे या ठिकाणी एक SC केडरचा कॅन्डिडेट आहे, एक OBC महिला आहे आणि जिल्हा परिषदचा OBC पुरुष आहे. तर याच केडरमधील मूळ OBC घटकांना जर तुम्ही संधी दिली तर खऱ्या अर्थानं आपण छत्रपतींच्या विचारांच्या पावलावरती पाऊल टाकून चाललेलो आहोत असं तुम्हाला भविष्यात मानता येईल. ती म्हणण्याची जागा तुम्ही अजून 2 दिवस संधी आहे तर विचार करू शकता, एवढंच मी या निमित्तानं त्यांना सांगेन. नक्कीच या दिघंची भागामध्ये या महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेमध्ये आदरणीय आमदार गोपीचंदजी पडळकर साहेबांच्या माध्यमातून जो OBCंनी एम्पेरिकल डाटा म्हणजे एक राज्याला आदर्श ठरणारं उदाहरण या दिघंची गावानं घडवून दिलेलं आहे आणि या एम्पेरिकल डाटाच्या आधारित विधानसभेमध्ये सुद्धा हा विषय झालेला आहे. आणि नक्कीच या मुद्द्याला हे दिघंचीकर, आटपाडी तालुक्यामधले दिघंचीकर विशेषतः OBC जी बांधव आहेत आणि या OBC सीटच्या मागं ताकद उभा करणारे आपल्या तालुक्याचे नेते आदरणीय अमरसिंह बापू देशमुख आहेत. आणि आत्ताच त्यांनी आपल्या या मेळाव्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की ज्यांच्या ताटातलं आहे ते त्यांनाच मिळू द्या, आपण दुसऱ्याच्या ताटात जाऊन बसायला नको, ही त्यांनी रोखठोक भूमिका मांडलेली आहे. आणि नक्कीच दिघंची जिल्हा परिषद गटातील सर्व मराठा समाज बांधव आणि जागृत झालेला OBC नक्कीच एक दिलानं काम करतील आणि आदरणीय कल्लाप्पा कुट्यांना असतील, त्याचबरोबर पंचायत समिती विठलापूर गण आणि दिघंची गणातल्या दोन्ही उमेदवाराला हे सर्व कार्यकर्ते ताकदीनं आदरणीय आमदार गोपीचंद पडळकर साहेब आणि आदरणीय अमरसिंह बापू देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली नक्कीच ताकदीनं हे उमेदवार भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हासमोरील निवडून आणल्याशिवाय हे कार्यकर्ते स्वस्थ बसणार नाहीत, एवढंच मला या निमित्तानं वाटतं.
पृथ्वीराज पाटलांची जर उमेदवारी झाली तर खऱ्या ओबीसीवरती अन्याय होईल, होईल का, आपणाला काय वाटतं?
नक्कीच जो मूळ ओबीसी आहे, मूळ ओबीसीवरती हा घाला ठरेल. म्हणून आपल्याला या अगोदरही मी सांगितलं आहे, त्यांनी एक प्रगल्भ राजकारणी आहेत, आदरणीय तानाजीराव पाटील हे प्रगल्भ राजकारणी आहेत, वैचारिक आहेत, कामसू आहेत. त्यांनी 2 दिवसात जर फेरविचार केला तर नक्कीच या मूळ ओबीसीवरती अन्याय होणार नाही. आणि जर त्यांनी दुर्दैवानं हा निर्णय घेतला तर नक्कीच निवडणूक झाल्यानंतर त्यांना पश्चातापाची वेळ येईल, एवढंच मला या निमित्तानं सांगावं वाटतं.
जसा आटपाडी नगरपंचायतला ओबीसीमुळं एक चांगला चेहरा नगरपंचायतीला प्रथम मिळाला, तसं चिन्ह दिघंची किंवा इतर जिल्हा परिषद गटामध्ये तुमच्या माध्यमातून काय सांगाल, दिसेल का?
नक्कीच मुळात ओबीसी समाज बांधव हा शांतताप्रिय आहे, संयमी आहे, इतरांचा रिस्पेक्ट ठेवणार आहे, इतरांना तो मान देतो. स्वतःला कधी मान मिळेल ना मिळेल याची कधी काही म्हणजे अपेक्षा धरत नाही. परंतु याचा अर्थ शांत आहे, याचा संयमी आहे, याचा अर्थ त्यांना काहीच कळत नाही असं होत नाही. तर शांत असणाऱ्या, संयमी असणाऱ्या ओबीसी वर्गाचा कृपया सुज्ञानी जाणकार नेते मंडळींनी अंत पाहू नये, एवढंच मी नम्रपणे सांगू इच्छितो. आणि मूळ ओबीसीवरती अन्याय होणार नाही याची दक्षता सर्वच नेते मंडळींनी घ्यावी. कारण की याही पूर्वी या तालुक्याचे शिल्पकार आदरणीय श्रीमंत बाबासाहेब देशमुख दादांनी सुद्धा अनेक छोट्या मोठ्या घटकांना एकत्रित घेतलं, कोणाला जाणवूसुद्धा दिलं नाही की तुम्ही छोट्या घटकातले आहात. परंतु जिथं जिथं संधी मिळेल तिथं तिथं पाठीशी ताकद उभा केली. आदरणीय बापूसाहेब आहेत, आदरणीय पडळकर साहेब आज अखंड महाराष्ट्रभर आपल्या तालुक्याचं नाव करतायत, राज्यभर फिरतायत. आणि या तालुक्याची अस्मिता आणि स्वाभिमान आणि अभिमान उंचवायचा असेल तर नक्कीच मोठ्या नेत्यांनी मोठा विचार करावा, छोट्या विचारात अडकू नये आणि मूळ ओबीसीवर अन्याय होऊन देऊ नका, एवढीच माझी त्यांना विनंती राहील. ओके.